आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. मौजे ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालय नूतन इमारतीचा मोठा थाटामाटात उद्घाटन सोहळा परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते बुधवारी बावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आला. या उद्घाटन समारंभास माजी मंत्री तथा माजी आमदार सुरेश रावजी वरपुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोसनेकर, गटविकास अधिकारी दीपा बापट, कार्यकारी अभियंता डी एस उड्डाणशिवे, उपअभियंता सोनकांबळे, शाखा अभियंता अण्णासाहेब तोंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन समारंभाचे आयोजन ग्रामपंचायत ब्राह्मणगावचे सरपंच सौ गीता दगडू आप्पा काळदाते, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम साके, उपसरपंच ज्ञानेश्वर विश्वनाथ काळदाते आदींच्या वतीने करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य सुरेशराव रामराव बेंडे, सुभाष गोविंदराव आगलावे, सौ ज्योती दादाराव कांबळे, सौ लिंबाबाई दिगंबर नाईक, सौ सारिका नितीन काळदाते, मधुकर इंदरराव काळदाते, सौ गंगा गंगासागर बालाकिशन काळदाते, श्रीमती रंगूबाई शिवाजी शिंदे, अविनाश पांडुरंग सोनवणे आदी ग्रामपंचायत सदस्य व समस्त ब्राह्मणगाव गावकरी मंडळींनी सहकार्य केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
ब्राह्मणगावमध्ये आज ब्राह्मण ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालयाचं रितसर असं लोकार्पण आयोजित करण्यात आलं होतं. मराठवाड्यामध्ये नाही अशा प्रकारची सुंदर ग्रामपंचायतची इमारत ब्राह्मणगावमध्ये आज इथं डोलाने उभा आहे आणि या निमित्तानं या गावामध्ये विविध प्रकारचे पारितोषिक सुद्धा या ग्रामपंचायतला मिळालेले आहे. एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून ब्राह्मणगावकर सगळे सगळे पाहतायत. इथं तुम्ही जर पाहिलं असाल तर स्मशानभूमी सुद्धा एक वेगळी स्मशानभूमी निर्माण केलेली आहे. गावकऱ्यांनी ठरवलं तर काय होऊ शकते विकास. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील क्रांती करायचा असेल तर ग्रामीण भागातील प्रत्येक गावातील ग्रामपंचायतनं अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. नव्वद दहाचे रस्ते असतील, ग्रामपंचायत ते पांदन रस्ते असतील, मातोश्री पांदन रस्ते असतील, वॉटर सप्लायचं काम असेल, या ग्रामपंचायतमध्ये अतिशय चांगलं काम या निमित्तानं या बॉडीने केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा या ग्रामपंचायतला कसल्या प्रकारची कमतरता आम्ही जाणू देणार नाही.
जिल्ह्यात जिल्ह्यातील इतर ग्रा- ग्रामपंचायतीला काय सांगता?
जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतनं खरा खऱ्या अर्थानं ब्राह्मणगावमध्ये आलं पाहिजे. इथले विविध प्रकारच्या योजना, इथली स्मशानभूमी असेल, इथला दवाखाना असेल, इथली डिजिटल शाळा असेल, ग्रामपंचायतची इमारती असेल, वॉटर सप्लायची योजना असेल, नव्वद दहाचे रस्ते असतील, पांदन रस्ते असतील, या सगळ्या गोष्टीचा बोध खऱ्या अर्थाने प्रत्येक ग्रामपंचायतीने इथून घेतला पाहिजे.
या संदर्भात खरंच आमच्या गावासाठी आज सोनेरी दिवस आहे. आमदार साहेबाच्या योगदानातूनच ह्या बिल्डिंगला पायाभरणी झाली. आमदार साहेबाचा वीस लाख रुपयाचा स्थानिक निधी या बिल्डिंगमध्ये समावेश आहे. त्यांच्या वीस लाख रुपयाच्या निधीमुळे आम्ही काही दुसऱ्या निधीची नियोजन करता आलं. आमच्या ग्रामपंचायतने वीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध केला आणि जिल्हा परिषदकडून आम्ही डी डी मार्फत सुद्धा पन्नास लाख रुपये निधी उभा करून ही बिल्डिंग पूर्णत्वाला नेली.
म्हणूनच आमदार साहेबाला आम्ही आज आवर्जून त्या कर्मा कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून बोलवलो.
जे आपल्याला ही प्रेरणा मिळाली, हे कुठून मिळाली की आपली ग्रामपंचायत एवढी अं, चांगली झाली पाहिजे?
हे आमचा छंद होता. आम्ही ज्यावेळेस दोन हजार एकवीसला ग्रामपंचायतची सार्वजनिक निवडणूक लढलो, ते आमच्या जाहीरनाम्यातच होतं. पहिलं गावाच्या पायाभूत सुविधा, पाणी असेल, वीज असेल, तुमची घरकुल असेल, त्या संदर्भात आम्ही त्याच वेळेस संकल्प किंवा आपल्याला आपल्या गावासाठी एक सुंदर ग्रामपंचायत सुद्धा बांधायची, हा चंग बांधून आम्ही होतो आणि ते आज आम्ही पूर्णत्वाला नेला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप समाधान आहे.
हा दोन हजार एकवीस साली आम्ही जे निवडून आलो अकरा मेंबर आणि दगडू अण्णा काळदाते यांना आम्ही सरपंच केलं. त्याच वेळेस आम्ही असं केलं की बा गावाला जास्तीत जास्त सुविधा द्यायच्या. आता गावातील रस्ते, पांदन रस्ते, तुमचं स्मशानभूमी आहे, सगळी सुधारणा आम्ही केली. आणि ग्रामपंचायतीची इमारत आम्ही अगोदर ठरवलं होतं की बा शेवटी शेवटी आम्हाला ग्रामपंचायत इमारत फार सुंदर बांधायची. त्या पद्धतीने आम्ही एक सुंदर इमारत बांधली. त्याचा मला फार आनंद आहे की आमच्या काळात झाली आणि दगडू अण्णाच्या काळात झाली. त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे.
या आनंदाच्या क्षणी मी एवढं सांगू शकतो की इतिहासामध्ये दगडू आप्पा काळदाते यांचं नाव आणि त्यांच्या सहकार्यांचे हे संपूर्ण अकरा मेंबर असतील, आमचे ग्रामविकास अधिकारी असतील, आमचे कर्मचारी असतील, यांची निश्चितपैकी इतिहासामध्ये नाव लौकिक शंभर वर्ष तरी नाव निघन असं काम या ठिकाणी आमच्या सरपंच अण्णांनी माध्यमातून झालेले आहे. त्यांच्यावर माननीय आपल्या पूर्वांचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांचा वरद हस्त असल्यामुळं अण्णा हे खूप असं मोठं काम या ठिकाणी करू शकले. अण्णाचं अजूनही जनसामान्यातून नागरिक असे असल्याने निगडीत. आणि त्यांनी दुसरं त्याचबरोबर मला एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करायचा, घरकुलाचा सगळ्यात मोठा प्रश्न जो की माझ्या जिव्हाळ्याचा होता. मी आज पंधरा वर्षापासून प्रत्येक ग्रामसभेमध्ये हा प्रश्न मांडत होतो की मराठा समाज असेल किंवा वेगवेगळे समाज असतील, या समाजासाठी गावामध्ये घरकुल झाले पाहिजेत. अण्णाच्या माध्यमातून दोनशे सतरा सोळा लोकांचे या ठिकाणी नाव आलेले, आता त्यांना टप्प्याटप्प्याने घरकुल मंजूर होतील बी. आणि या वास्तूबद्दल सांगायचं जर म्हणलं तर अप्रतिम काम, या कामाबद्दल त्यांनी घरचं जसं काम झालंय त्या धर्तीवर हे काम केले. या काम करत असताना कोणाच्या भावनाही दुखवल्या असतील त्याबद्दल मी सरपंचाच्या वतीने ज्यांच्या कोणाच्या भावना न कळत दुखवल्या गेल्या असतील त्यांची माफी मागतो. आणि असं इतकं सुंदर काम केलं या राजकीय आयुष्यामध्ये त्यांनी, मला तर वाटते पैशापेक्षा जास्त कामाला प्राधान्य दिलं. आणि भविष्यामध्ये अण्णाला राजकीय वाटचालीसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा राहतात. प्रत्येक क्षणाच्या प्रत्येक वाटचालीसोबत आम्ही अण्णासोबत एकनिष्ठ काम करू. धन्यवाद.
आहे की आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायत सुरुवातीला या ठिकाणी आलो त्यावेळेस आमची दहा बाय दहाची आणि खूप जुनी ग्रामपंचायत होती. ग्रामपंचायतचा कारभार पाहता मध्ये बसायला सुद्धा खुर्च्या नव्हत्या. आमची ग्रामपंचायतची बॉडी, सरपंच, उपसरपंच आणि आम्ही निर्णय घेतला की आपण एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर अभ्यास दौऱ्यामध्ये आम्हाला तिथं ग्रामपंचायती दिसल्या, तशी ग्रामपंचायत एक इमारत आपण वास्तू या ठिकाणी उभी करावी आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही आमदार साहेबाचे वीस लाख, त्यानंतर डी व्ही डी एफ अठ्ठेचाळीस लाख पन्नास हजार आणि ग्रामनिधीमधून सोळा लाख पन्नास हजार असं पंच्याऐंशी हजाराचं पंच्याऐंशी लाखाचं नियोजन करून एक सुंदर वास्तू या ठिकाणी उभी करण्याचा प्रयत्न केला. या कामी निश्चितच आमचे सरपंच दगडू अण्णा काळदाते यांचं मोलाचं कार्य या ठिकाणी आहे. त्यानंतर आमचे मिस्त्रीसुद्धा चांगले आहेत, ग्रामपंचायत सदस्यांनी सुद्धा भरभरून या कामाला आम्हाला साथ दिली. या सर्वांच्या प्रयत्नामुळं, गाववाल्यांच्या सहकार्यामुळं हे काम या ठिकाणी होऊ शकलं आणि गावासाठी एक सुंदर अशी ग्रामपंचायत इमारत आम्ही या ठिकाणी देऊ शकलो, याचा निश्चितच आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.